येस, नमस्कार मित्रांनो, मी आहे सिंगापूर शहराच्या देशाच्या दौऱ्यावरती आहे आणि तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल की या ठिकाणी रोज दोन हजार चारशे लॉरी भरून कचरा गोळा केला जातो. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, प्लास्टिक वेगळं वेगळं, जनरल कचरा वेगळा, असं चार प्रकारचं वर्गीकरण करून हे सगळं या ठिकाणी आणलं जातं. वेस्ट टू एनर्जी नावाचा जो प्लांट आहे त्या ठिकाणी आणलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्ही आता वर बघू शकता, तिथं पा पाचव्या सहाव्या माळ्यावरती लॉरी उभी आहे. अशा लॉऱ्या फिरून वरपर्यंत जातात, तिथं तो कचरा जाळला जातो. म्हणजे पहिलं वर्गीकरण केलेलं आहे, तो कचरा जाळला जातो आणि त्यापासून एनर्जी बनवली जाते, लाईट बनवली जाते आणि ती सर्व नागरिकांना जवळपास फ्रीच्या भावामध्ये दिली जाते. म्हणजे कचरा उचलण्याची सर्व्हिस फ्री आहे आणि त्याच्या बदल्यात लाईटसुद्धा जवळपास फ्री आहे. आपल्याकडे भारतामध्ये जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये बघितलं तर कचरा उचलण्याचे सुद्धा पैसे लावले जातात आणि विजेचे सुद्धा पैसे लावले जातात. त्यामुळे जे काही भ्रष्ट प्रशासन आहे त्याचा दुहेरी तडाखा जो आहे तो आपल्या नागरिकांना बसतो. त्यांना कचरा उचलण्याचा सुद्धा कर भरावा लागतो आणि त्यांना विजेचं सुद्धा बिल भरावं लागतं. सिंगापूरमध्ये असं काही नाही आहे मित्रांनो. जो काही कचरा आहे त्या कचऱ्याचं व्यवस्थित पहिलं वर्गीकरण करणं, तो कचरा उचलताना तुम्हाला रस्त्यावरती एक थेंबसुद्धा गळलेला किंवा एक ग्रॅमसुद्धा खाली पडलेला तुम्हाला दिसणार नाही. व्यवस्थित त्याचं वर्गीकरण, क्लासिफिकेशन करतात आणि त्याचं वेस्ट टू एनर्जीमध्ये रूपांतर करून सिंगापूर शहरामध्ये तुम्हाला अजिबात एअर पोल्युशन सापडणार नाही. त्याचं कारण असं की कचरा जो जाळला जातो तो आतमध्ये या प्लांटच्या आतमध्ये जाळला जातो आणि त्याच्यातून जो काही धूर निर्माण होईल तो सुद्धा परत फिल्टर केला जातो. म्हणजे एक तर कचरा फिल्टर करून आणला जातो, मग तो जाळला जातो आणि जे काही थोडाफार धूर तयार होईल वीज निर्मिती करताना तो सुद्धा फिल्टर केला जातो. त्यामुळे इथल्या प्रशासनाचं अभिनंदन केलं पाहिजे, आपण त्यांची पाठ थोपटली पाहिजे की सरकार आपल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी एवढ्या प्रकारचं चांगलं काम करतंय आणि रस्ते स्वच्छ होत आहेत, चौक स्वच्छ होत आहेत, सर्व परिसर स्वच्छ होतोय, शिवाय सर्वांना वीज मिळते आणि ती जवळपास फुकट अशी आहे, फ्री निशुल्क अशी आहे. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम झाले पाहिजेत म्हणून आमचा हा सिंगापूर अभ्यास दौरा आहे. चला आपले शहर सिंगापूर करू या अभियानाअंतर्गत आपल्याला सर्व शहरं ही कचरामुक्त करायची आहेत. डम्पिंग ग्राउंड ही संकल्पना आपल्याला बंद करायची आहे. डम्पिंग ग्राउंडचं रूपांतर आपल्याला जम्पिंग ग्राउंडमध्ये करता आलं पाहिजे आणि ती जंप विकासाची असली पाहिजे. नागरिकांचं जे आयुष्य कमी होतं आहे त्याच्यामध्ये धुरामुळे आणि जे बाकीचा कचरा आहे, एअर पोल्युशन, त्याच्यामुळे दहा ते वीस वर्षांनी आयुष्य कमी होते. ही सगळ्यात महत्त्वाची घटना आहे, दुर्घटना आहे, त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. नागरिकांना चोवीस तास श्वास घ्यावा लागतो म्हणून एअर पोल्युशनवरती सर्वात जास्त काम केलं पाहिजे. दुसरं कचऱ्यावरती काम केलं पाहिजे आणि आपल्याकडे अजूनही वॉटर गटर मीटर याच्या पुढे जाऊन आपल्याला भविष्यातला हा धोका आहे, आपलं आयुष्य कमी होतं आहे वीस वर्षांनी, दहा वर्षांनी, ते बदललं पाहिजे आणि म्हणून असं कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे. आपल्याकडे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते आणि सगळ्या शहराची वाट लागते. इथं मात्र तसं नाही, कचऱ्याचं व्यवस्थित वर्गीकरण करून कचऱ्या जाळून त्याचं एनर्जी.